आकाशवाणी MUMBAI, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात राज्यमहोत्सव गणेशोत्सवाला प्रारंभ. ठिकठिकाणी सार्वजनिक आणि घरगुती गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना. गणेशोत्सवानिमित्त राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील जालन्याहून MUMBAI साठी रवाना. क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विन आयपीएलमधून निवृत्त. आणि पालघर जिल्ह्यात इमारत कोसळून 2 महिलांचा मृत्यू. 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून घरोघरी तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना होत आहे. यंदा गणेशोत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा मिळाल्यामुळे उत्साह द्विगुणित झालेला दिसत आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी MUMBAI त राजभवन इथं गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आरती केली. यावेळी राजभवनातले अधिकारी कर्मचारी सहभागी झाले. यंदाची राजभवनातील शाडूची मूर्ती नाशिक कारागृहातल्या कैद्यांनी तयार केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI त वर्षा निवासस्थानी श्रींच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा केली. राज्याच्या सर्वांगीण विकासाला गती मिळो आणि राज्यात सुखशांती नांदो अशी प्रार्थना त्यांनी केली असून सर्वांना शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनीही गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. MUMBAI तल्या गणेशोत्सवाविषयी जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
ढोल ताशांचा गजर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आज MUMBAI सह राज्यभरात मोठ्या उत्साहात गणरायांचं आगमन होतंय. घरोघरी आणि सार्वजनिक ठिकाणी बाप्पा विराजमान होत आहेत. MUMBAI त सुमारे 12,000 सार्वजनिक तर 1.25 लाख घरगुती गणपतींची प्रतिष्ठापना केली जाते. गणेशोत्सवासाठी प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं MUMBAI शहर आणि उपनगरात 17,600 पोलीस तैनात करण्यात आलेत. तसंच निगराणीसाठी 11,000 कॅमेरेही लावण्यात आलेत. यंदा प्रथमच गणेशोत्सवात ड्रोन तसंच AI monitoring सिस्टीमचा वापर केला जातोय. गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज दोन्ही शेअर बाजार बंद.
सर्वत्र पारंपरिक पद्धतीने स्थानिक वैशिष्ट्यांसह आणि नवनवीन कल्पना राबवून हा उत्सव साजरा होत आहे. ठिकठिकाणी सार्वजनिक गणेश मंडळांच्या मंडपांमध्ये गर्दी होत आहे.
गर्दीचं नियोजन करण्यासाठी मंडळांनी आणि प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. MUMBAIत मिरवणुकांमुळे अनेक ठिकाणी वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले आहेत. बेस्ट उपक्रमातर्फे खास गणपती दर्शनासाठी विशेष मार्गावर बसगाड्या चालवण्यात येत आहेत. पुण्यात गणेशोत्सवाची आरास पाहण्यासाठी निघालेल्या भाविकांच्या सोयीसाठी जिल्हा न्यायालय ते स्वारगेट मेट्रो स्थानकांवरून उशिरापर्यंत मेट्रो सेवा सुरू राहणार आहे. गणेशोत्सवानिमित्त जनजागृतीपर आणि सांस्कृतिक कलादर्शन घडवणाऱ्या कार्यक्रमांची रेलचेल असल्याचं ठिकठिकाणच्या मंडळांच्या कार्यक्रम पत्रिकांवरून दिसत आहे. जळगाव जिल्ह्यात यंदा 2946 मंडळांतर्फे गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. जिल्ह्यात 160 गावांमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवला जात आहे. नांदेड जिल्ह्यात शहरी भागात 1000 सार्वजनिक तर ग्रामीण भागात 3000हून अधिक मंडळांकडून श्रींची स्थापना करण्यात येत आहे. गणेशोत्सव शांततेत पार पडण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रतिबंधात्मक कारवाई अंतर्गत 52 जणांना तडीपार करण्यात आलं आहे. 527 सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली आहे. सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या 3267 व्यक्तींवर प्रतिबंधात्मक आदेश बजावण्यात आले आहेत. त्याचवेळी 904 जणांना सण उत्सव काळात जिल्ह्यातून बाहेर काढले जात असल्याचं पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितलं. बीड शहरासह जिल्हाभरामध्ये लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी बाळगोपाळांसह ज्येष्ठांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. नंदुरबारमधला प्रथम मानाचा गणपती असलेला श्रीमंत दादा गणपती आणि श्रीमंत बाबा गणपती यांची आज मोठ्या भक्तिभावात स्थापना करण्यात आली. मंडळाचे कार्यकर्ते कोणत्याही साच्याविना काळ्या मातीपासून ही मूर्ती रथावर साकारतात. धुळे शहरात बहुतांश ठिकाणी एक दिवस आधीच गणेश मूर्ती मंडपात विराजमान झाल्या. आज शास्त्रोक्त पद्धतीने प्राणप्रतिष्ठा होत आहे. धुळे जिल्ह्यात 736 सार्वजनिक गणेश मंडळांकडून यंदा गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. यात 24 ठिकाणी एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली जात आहे. धुळे जिल्ह्यातल्या दोंडाईचा इथल्या रावलगढीवर श्रीमंत राजा गणपतीची स्थापना राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आली. अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत असलेल्या विशाल गणेश मंदिरात जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते श्रींची प्रतिष्ठापना विधिवत पार पडली. मंदिर परिसरात सकाळपासून भक्तांची मोठी गर्दी होती. नवी दिल्ली इथल्या MAHARASHTRA परिचय केंद्रात गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. जनसामान्यांबरोबरच विविध क्षेत्रातले नामवंत मान्यवर उत्साहाने या सणाचा आनंद लुटत आहेत. राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग, MAHARASHTRA चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ यांच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त रील स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. इच्छुक व्यक्ती filmcitymumbai.org या संकेतस्थळावर 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर या कालावधीत नोंदणी करू शकतात. स्पर्धकांनी रील तयार करताना पर्यावरण संवर्धन, स्वदेशी, गडकिल्ले, संस्कृती, ऑपरेशन सिंदूर यासारखे विषय केंद्रस्थानी ठेवून 30 ते 60 सेकंदांपर्यंत रील बनवणं अपेक्षित आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मोर्चा आज जालना जिल्ह्यातल्या आंतरवली सराटी इथून MUMBAI कडे निघाला. यात मराठवाड्यातील हजारो नागरिक सहभागी झाले आहेत. आपल्याला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दूरध्वनीवरून चर्चेसाठी आमंत्रण दिल्याचं मनोज जरांगे यांनी वार्ताहरांना सांगितलं. चर्चेसाठी आलेल्या सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करण्याची तयारी जरांगे यांनी दाखवली, मात्र चर्चा सर्वांसमोर करण्याची अट त्यांनी ठेवली आहे. MUMBAI त आझाद मैदानात आंदोलन करण्यासाठी परवानगीसाठी अर्ज करण्याच्या न्यायालयाच्या सूचनेचं पालन करू, असं जरांगे म्हणाले. हे आंदोलन शांततेत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या अहिल्यादेवी क्रीडा पुरस्कारांची घोषणा आज विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सोलापुरात केली. पुरस्कारांचं हे पहिलंच वर्ष असून हे पुरस्कार क्रीडा, शारीरिक शिक्षण, खेळ, व्यायाम या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना देण्यात येत आहेत. डॉक्टर आनंद चव्हाण, संतोष खेंडे, श्रीकांत शेट्टे, अजित संगवे, शरण बसवेश्वर वांगी हे यंदाचे मानकरी ठरले आहेत. पुरस्काराचं वितरण येत्या शुक्रवारी विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात होणार आहे. क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विननं आज IPL अर्थात इंडियन प्रीमियर लीगमधून निवृत्तीची घोषणा केली. प्रत्येक सुरुवातीला एक अंत असतो. आपल्या IPL कारकिर्दीचा आज शेवट झाला, असं अश्विन समाजमाध्यमावरल्या संदेशात म्हणाला आहे. अश्विनने BCCI आणि IPLच्या सर्व फ्रँचाईजचे आभार मानले. अश्विनने 2009ला चेन्नई सुपर किंग्सकडून आपल्या IPL कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानंतर त्याने Rising Pune Super Giants, Punjab Kings, Delhi Capitals, Rajasthan Royals या संघाचं प्रतिनिधित्व केलं. पालघर जिल्ह्यात वसई तालुक्यातल्या नारंगी रोडजवळ 4 मजली इमारतीचा मागील भाग जवळच्या चाळीवर कोसळून 2 महिलांचा मृत्यू झाला. काल मध्यरात्रीच्या सुमाराला झालेल्या या दुर्घटनेत अनेक रहिवासी ढिगाऱ्याखाली अडकले आहेत. वसई विरार महानगरपालिका, अग्निशामक दल आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या 2 तुकड्या सुटका आणि बचाव कार्य करत आहेत. आतापर्यंत 11 जणांना बाहेर काढण्यात आलं आहे. ही इमारत अनधिकृत होती आणि स्ट्रक्चरल ऑडिटसाठी त्यांना महापालिकेने नोटीस पाठवली होती, अशी माहिती वसई विरार महापालिका आयुक्तांनी दिली.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात राज्यमहोत्सव गणेशोत्सवाला प्रारंभ. ठिकठिकाणी सार्वजनिक आणि घरगुती गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना. गणेशोत्सवानिमित्त राष्ट्रपती, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील जालन्याहून MUMBAI साठी रवाना. क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विन आयपीएलमधून निवृत्त. आणि पालघर जिल्ह्यात इमारत कोसळून 2 महिलांचा मृत्यू. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.